हिंगोली जिल्ह्याला पावसाच्या पार्श्वभूमीवर पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय आणि हिंगोलीमध्ये रात्रीपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. या पावसामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत आणि शेतांमध्ये सुद्धा पावसामुळे पाणी शिरलं, पिकांचं सुद्धा मोठं नुकसान झाल्याची माहिती. हिंगोलीमध्ये रात्रभर पाऊस सुरू होता आणि त्याच पार्श्वभूमीवर नदी आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत. पावसामुळे खरीप पिकांना सुद्धा फटका बसलाय. कशा प्रकारे पाणी साचलेलं आहे आपण पाहू शकतो. हिंगोली जिल्ह्यात पावसाची जोरदार हजेरी. हिंगोली, Nanded, Parbhani जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि या ज्या बस आपण पाहतोय त्या सुद्धा अर्ध्या पाण्याखाली गेल्याचं पावसामुळे पाहायला मिळत आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी संतोष आपल्यासोबत आहेत. संतोष, आपण पाहतोय पाणी बरंच साचलेलं आहे, काय सध्याची परिस्थिती आहे? पूर्वपदावर येते का? नागरिकांची तारांबळ उडालेली आहे, शेतीमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे, काय सध्याची परिस्थिती आहे?
नक्कीच, कारण सकाळपासून मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण पाहू शकता मी सध्या बांगरनगरमध्ये आहे. या बांगरनगरमध्ये अशा बसेस ज्या आहे त्या पाण्यामध्ये पूर्णतः गेल्या आहेत. अनेक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. नगरपालिकेच्या वतीनं या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम प्रगतीपथावर आहे. अजूनही म्हणजे अनेक वाहनं जे आहेत ते वाहून जाण्याच्या परिस्थितीमध्ये आहे. आपण लांब दूरवर बघू शकता की वाहनं जे आहे ते वाहून जाताना दिसत आहेत. एकूणच नागरिक आता भयभीत आहेत. नगरपालिकेच्या वतीने या नागरिकांना सुरक्षित हलवलं जात आहे. दुसरीकडे पाहिलं झालं तर शेतीचं देखील त्यांना आता नुकसान झालेलं आहे. हे पाणी जे आहे तर अजून वाढत आहे. अजून काही वेळ जर पावसाचा जोर असाच राहिला असता तर मोठी हानी झाली असती. सध्या स्थितीमध्ये हे पाणी पूर्ण घरामध्ये शिरलं आहे. हे केमिस्ट भवन आहे, केमिस्ट भवन मध्ये देखील या ठिकाणी पाणी शिरलं आहे आणि लोटस सुपर मार्केट आहे, या लोटस सुपर मार्केट देखील हे पाणी शिरलेलं आहे. या पाण्यामुळे फार मोठं नुकसान झालंय. सध्या नगरपालिकेच्या वतीनं या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू आहे. हा पूर पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झाले आहेत. पहाटेपासूनच हा पाऊस जो आहे तर मोठ्या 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 येतोय आणि हा पावसामुळे नागरिक आता भयभीत झाले आहेत. सरदा.
नक्कीच संतोष, त्या पार्श्वभूमीवर प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आलेलं आहे. धन्यवाद संतोष दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.